फुलं आलेले आहेत शेवग्याच्या झाडांना भरपूर.
पावसाळ्याचे दिवस आहे, भरपूर फुलं आलेली आहेत शेवग्याच्या झाडाला.
हो,
भाग्यश्री, आपल्याला ही भाजी कशी बनवायची आहे?
आपल्याला ही भाजी सुक्की बनवायची, खायला खूप चवदार लागते बरं का ही भाजी. मस्त पांढरे शुभ्र फुलं आहेत.
माझं भाग्यश्रीचं आणि आईचं काम चालू आहे आता अशी फुलं निवडून घेण्याचं. आणि तुम्हाला विनंती करतो, तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा.
याचे भजे पण खूप छान लागतात बरं का खायला.
आपण बनवलेले आहे ना भरपूर वेळा.
हो, आपण परत एकदा असे भजे बनवणार आहेत फुलांचे. सध्या पण पाऊस चालू आहे, तुमच्या इकडे पाऊस आहे की नाही ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा बरं का. अजिबात कीड नाही या फुलांवर.
भाग्यश्री, तू पण या शेवग्याच्या फुलाचे भजे लय छान बनवती बरं का.
हो, आणि या पानांची पण खूप छान भाजी होते बरं का.
हम्म
भरपूर आयुर्वेदिक झाड आहे बरं का हे शेवग्याचं. आपल्याला जिथं तिथं शेतामध्ये घरोघरी असे शेवग्यांचे झाडं असते तर त्याला पानं खूप असते तर फुलं खूप असते तर. हे शेवग्याच्या पानाची पावडर पण विकली जाते बरं का, विकत पण भेटते. वाळून ठेवली म्हणजे मस्त त्याची भाजी होते.
भाग्यश्री, या फुलामध्ये सगळ्यात जास्त कुठला घटक आहे?
कॅल्शियम.
हम्म मंडळी, भाग्यश्रीने बरोबर सांगितलं बघा. शेवग्याच्या झाडामध्ये ना पानं असतील, फुलं असतील शेवग्याचे, पानामध्ये भरपूर कॅल्शियम, फुलामध्ये पण भरपूर कॅल्शियम. आणि आपण आपल्या शरीरात कॅल्शियम वाढवण्यासाठी आपण मेडिकलमध्ये जातो, गोळ्या खातो.
शेवग्याचं झाडच असं आहे, ते मुळापासून तर शेंड्यापर्यंत पान, फूल, साल सगळं आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक आहे.
यांनी हाडं दुखायचे बंद होतेत बरं का. तुम्ही म्हणता ना हाडं दुखायचे कसे बंद होते, तर याच्यामधून आपल्याला कॅल्शियम भेटतं आणि रक्त पण वाढतं बरं का या फुलांनी, पानांनी.
हम्म
याची भाजी जर खाल्ली शेवग्याच्या शेंगांनी.
रक्त खूप वाढतं.
हो, आणि रक्त आणि कॅल्शियम असलं म्हणजे आपले हाडं दुखत नाही. तर तर ही भाजी महिन्यातून दोन तीन वेळा तरी खाल्ली पाहिजे, आठवड्यातून एकदा तरी खाल्ली पाहिजे.
आणि भाग्यश्री, बारा महिने फुलं असतात ना शेवग्या झाडाला,
हो, बारा महिने फुलं असते तर आणि पानं तर हमेशा भेटतात आपल्याला. आणि अजिबात कीड नसते बरं का या झाडावर. मावा नसतो, तुडतुडे नाही, काहीच नाही, काहीच नाही. पा कोणताच आजार नसतो आणि कोणताही फवारा मारलेला नसतो याच्यावर.
नाही, आजार कुठलाच नसतो.
हे झाड असं आहे, भरपूर आयुर्वेदिक आहे, फक्त आपण त्याचा फायदा करून घेतला पाहिजे.
भाग्यश्री, भरपूर जण असे आहेत नेहमी कॅल्शियमच्या गोळ्या खात आहे,
हो, आहेत ना.
गुडघ्यासाठी, कमरेसाठी.
कॅल्शियम कमी पडलं की हाडं दुखायला चालू होते तर.
हम्म भाग्यश्री, कसं काय भाजी आणली मग मी?
मस्तच आहे.
लईच होती, लईच भाजी होईल आहे ना?
हो,
आई भरपूर बनवायची ना मग.
हा.
आपण ह्या पानाची भाजी बनवू बरं का नंतर.
बनवू.
बघू ते सगळे फुलं भरपूर.
लय मोठे.
वा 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 भाग्यश्री बघ ना किती दाखव.
आणि फुलांचा इतका सुंदर सुगंध सुटलाय ना या, मस्त सुगंध सुटलाय.
हम्म वासलंय छान आलं.
हो, लईच भरपूर आणले तो. आता सध्या पावसाळ्यामध्ये भरपूर फुलं आणि शेंगा येतात बरं का.
पाऊसच पडत आहे मंडळी,
हो, पाऊसच चालू आहे, पाऊस चालू आहे. आपल्या चुलीच्या पाठीमागं गळत आहे. आपण असं बारदाना बांधलेलं आहे चुलीवर.
छोटस बारदाना, कारण की पाऊस पडत असताना गरमागरम आयुर्वेदिक भाज्या खूप छान लागतात. बरं आई आणि भाग्यश्री, एकदम छान भाजी झाली पाहिजे बरं का.
हो. हा. हा हा.
हो, होईल की.
हा, त्याला मिठातलीच बनवा, अशी सुपर फास्ट भाजी झाली पाहिजे ना, मनच भरलं पाहिजे खाऊन.
हा. बर बर.
तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला ते कमेंट करून नक्की कळवा बरं का. आम्ही दररोज असेच आयुर्वेदिक रानभाज्या घेऊन येत होतो आणि तुमच्यासोबत शेअर करत होतो. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का आणि तुम्ही कुठून पाहता हे पण आम्हाला कमेंट करून कळवा. कमेंट केलं म्हणजे आम्हाला कळतं तुम्ही कुठून कुठून आमचे व्हिडिओ पाहता आणि आम्हाला पण वाटतं तुमचा प्रतिसाद आहे आमच्यासोबत, छान वाटतं. आम्ही सगळ्या कमेंट वाचतो आणि आम्ही रिप्लाय पण देतो कमेंटला.
मंडळी भाग्यश्री प्रत्येक कमेंट वाचून दाखवत असते आईला, मला पण. भाग्यश्रीचं लक्षच असतं.
आणि सर्वांना आपल्या या आयुर्वेदिक रानभाज्या आवडतात बरं का.
हम्म
आणि अशा रानभाज्या करून खात जा बरं का.
आणि मंडळी तुमचे पण खूप खूप आभार बरं का. तुम्ही आमचे व्हिडिओ बघताना आम्हाला खूप छान वाटतं, खूप म्हणजे खूप छान वाटतं. काय होतं, तुम्ही कमेंट केल्या म्हणजे आम्हाला प्रोत्साहन भेटतं आणि आम्हाला भरपूर आनंद येतो.
आम्ही तेवढेच उत्साहाने दुसरा व्हिडिओ बनवतो.
हम्म भाग्यश्री बघ, नुसत्या मोगऱ्याच्या फुलासारखीच फुलं आहेत.
हो, मस्त मस्त वास सुटलाय. हे पा, परात भरून फुलं झाले तर.
आई आता मी चूल पेटवतो. हा
पेटव ना.
आपण चूल पेटून घेतली, कढई ठेवून घेऊ.
भाग्यश्री, पावसामुळे धूर होतो काय जास्त?
हो, पावसामुळे चूल धुपायला लागली ना. आपण आता भाजीसाठी साहित्य घेतलंय. हिरव्या मिरच्या घेतल्यात, हा शेंगदाणे घेतलेत भाजून आणि लसणाची एक कांडी घेतली. आपण मिरच्या पण भाजून घेणार आहेत. भरपूर पाऊस येऊन गेलाय आत्ताच. मिरच्या भाजायला थोडंसं तेल टाकू. मिरच्या भाजून घेतल्या ना भाजी छान लागते बरं का चवीला. मिरच्या भाजून झाल्या आता काढून घेऊ. एक पळीभर तेल टाकले, तेल गरम झालंय. एक चमचाभर मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली, हळद टाकून घेऊ. सगळे फुलं टाकून घेऊ आता.
याच्यामध्ये कांदा पण टाकू शकतो बरं का, कांद्यानी पण छान भाजी लागते. या फुलाची पानाची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवित येतं. फुलं मस्त परतून झाले तर हळद आणि तेलामध्ये आपण आता मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ. तर ह्याच मिठाच्या पाण्यामध्ये आपली भाजी शिजून निघन. आता भाजी शिजूपर्यंत आपण मिरची, शेंगदाणे, लसूण कुटून घेऊ. आपला दगडाचा खलबत्ता शेतामध्येच राहिलाय. आपली भाजी मस्त शिजत आली. किती मोठे फुलं होते शिजून थोडेसे झाले तर. आपले जर फुलं थोडेसे निब्बर असले ना, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून चांगले शिजून घ्यायचे बरं का. हे आपले भाजीचे फुलं खूप कवळे आहेत, त्याच्यामुळं अजिबात पाणी टाकायची गरज नाही लागली आणि शिजून पण निघले तर पटकन. याच्यामध्ये टाकून घेऊ आपण आता मिरची लसूण कुटून घेतलेलं, जास्त बारीक नाही केलेलं, असं ठोसरच ठेवलेलं आहे. काय खमंग वास आला आहे ना हो.
हो.
आता पाच मिनिटं अशी शिजून घेऊ बरं का, कमी जाळावर. पाच मिनिटं झाले तर आपल्या भाजीचा खमंग वास सुटलाय. आपण आता कढई खाली उतरून घेऊ. खाण्यासाठी आपली भाजी तयार झालेली आहे. आपली भाजी मस्त तयार झाली. भाजीचा छान वास सुटलाय बरं का.
हो,
मस्त गरम गरम भाकरी पण केल्यात हा.
भाकर लई छान आहे बनवली भाग्यश्री.
हो धरा बाई, घ्या तुम्हाला.
मंडळी, भाग्यश्रीने आणि आईने भरपूर कष्टाने भाजी बनवली, तर तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीने जेवायला या. आई, कसं काय झाली भाजी?
एकदम छान.
राम तर लई छान भाजी खातोय.
पाय ना किती भारी भाजी खातोय.
भैया दादा, भाजी कशी झाली सांगा.
अप्रतिम अप्रतिम झाले.
वा वा वा,
छान झाली का?
हो.
गरम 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 शेवग्याच्या फुलाची भाजी आणि बाजरीची भाकर चवच वेगळी लागते आहे ना.
हो.
अशी छान भाजी झाली ना, अविश्वसनीय भाजी झाली हो भाग्यश्री.
तुम्ही अशी बनवून खा आणि मग आम्हाला सांगा.
राम
आई पण भाजी लई छान झाली बरं का.
हो.
राम पण खातोय.
हा.
हम्म. मंडळी, आम्ही का गाई आपण भाजी त्याच्यामुळे त्याला मिठातली बनवली ना.
माझा राम पण खातोय. हो. हो.
मंडळी, उदाहरण आहे, भाग्यश्रीच्या बहिणीचा मुलगा आहे, एकच वर्षाचा आहे, सगळ्या आयुर्वेदिक भाज्या खातो भाकरी सोबत चपाती बरोबर.
त्याला मिठातली म्हणजे थोडीशी तिखट कमी, थोडस नकळत तिखट टाकतो.
हा आणि आता तनू आणि दादा गणपती बसवलेले आहेत ना, म्हणून तिकडे गेलेले आहेत. आता येतीलच, त्यांना पण खूप भाजी आवडेल.
विठ्ठल विठ्ठल, माझ्या रामला लय आवडली.
हा, विठ्ठल विठ्ठल करा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. भाजी आवडली ना मग?
हो मग एक नंबर.
हो.
रोज दिली तरी कटाळणार
हम्म. बाई दादा, पण आयुर्वेदिक भाज्या तुम्ही नेहमी खाता आमच्या सोबत, कशा वाटतात?
हा, धरा धरा
लय छान ना?
नाही, एकदम भारी.
धर बाळा,
खायलाच पाहिजे मित्रांनो.
हम्म.
तर तुम्ही पण अशी शेवग्याच्या फुलांची भाजी बनवून खा बर का, खूप चवदार लागते खायला.
त्याला हात नाही लावू.
कशी झाली हो मग आपली भाजी चवीला?
खूपच छान झाली भाग्यश्री भाजी.
बर बर, तुम्ही पण अशी शेवग्याच्या फुलांची भाजी बनवून पहा बर का, खूप.
असं काही केल्यास तुम्ही मला रोज बोलवा, मी रोज येईल, कटाळणार नाही.
बर बर, चालन चालन चालन. आपल्या शेवग्याच्या फुलांची भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा बर का. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ मित्र परिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आयुर्वेदिक रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.